Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं. यासाठी मी आपणास छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्यांची आपण चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं इंग्लिश बोलता येऊ शकतं. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I shall have a car. I shall have a car. माझ्याकडे कार असेल. माझ्याकडे कार असेल. You will have a book. Second sentence, you will have a book. तुझ्याकडे पुस्तक असेल. तुझ्याकडे पुस्तक असेल. Number third, he will have a pen. He will have a pen. त्याच्याकडे पेन असेल. त्याच्याकडे पेन असेल. We shall have books. We shall have a book. We shall have books. आमच्याकडे पुस्तके असतील. आमच्याकडे पुस्तके असतील. तर आपण I shall have a car, माझ्याकडे कार असेल. You will have a book, तुझ्याकडे पुस्तक असेल. He will have a pen, त्याच्याकडे पेन असेल. We shall have a books, आमच्याकडे पुस्तके असतील. तर हे आपण वाक्य जे आहेत तर हे कशामधले आहेत? हे फ्युचर टेन्समधले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात एक गोष्ट लक्षात घ्या की आपण शाल आणि इथं पण शाल वापरलेलं आहे आणि बाकीच्या ठिकाणी आपण काय वापरलेलं आहे? विल वापरलेलं आहे. आता शाल आणि विल हे कधी वापरायचं?
हे सुद्धा तुमच्या लक्षात असलं पाहिजे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की आपण शालचा आणि या भविष्यकाळी सहाय्यकारी क्रियापद जे आहेत शाल आणि विल, तर यांचा उपयोग कधी कधी होत असतो. तर मग मी एकदा या विद्यार्थ्यांना विचारलं की बाबा, शाल आणि विल हे कधी वापरतात सांगा बरं. तर त्याच्यातला एक विद्यार्थी होता, तो कधीही प्रश्नाची उत्तरं देत नव्हता. तो काय म्हणतो, सर थंडी वाजू लागली त्यावेळेस शाल वापरायची. तर हा त्यांनी काय केला, एक जोक केला थोडासा, किंवा त्याच्या ते लक्षात आलं नाही की शाल म्हणजे थंडीचे दिवस होते, त्याच्यामुळे त्याने सांगितलं की शाल वापरायची म्हणून. परंतु शाल आणि विल हे ग्रॅमॅटिकली व्याकरणाच्या दृष्टीने आपण कधी वापरतो, तर ज्यावेळेस हे जे प्रथम पुरुषी सर्वनामं आय आणि वी ह्या दोन सर्वनामाच्या, हे दोन सर्वनामं जर कर्ता म्हणून असतील तर तुम्ही शाल वापरा आणि बाकीचे जे सर्व कर्ते आहेत, कर्ते म्हणून जर समजा द्वितीय पुरुषी, तृतीय पुरुषी हे सर्वनामं असतील तर त्यावेळेस तुम्ही कोणतं वापरणार, त्यावेळेस तुम्ही फक्त विल वापरणार. आणि शाल आपलं वी आणि आय हे दोन कर्ते असतानाच फक्त आपण शाल वापरायचं. एखाद्या व्यक्तीचं नाव असेल, विशेष नाव असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्ही काय वापरायचं, विल वापरायचं. आता शाल आणि विल हे कधी वापरायचे हे तुमच्या सर्वांच्या लक्षात आले आहे. प्रथम पुरुषी सर्वनाम तुम्हाला सर्वांना माहिती आहे. प्रथम पुरुषी सर्वनाम I, me, my, we, us, our हे प्रथम पुरुषी सर्वनामामध्ये येतात. द्वितीय पुरुषी सर्वनामामध्ये you, you, your, you, you, your आणि त्यानंतर he, him, his, they, them, their, she, her, her, she, her, her हे तृतीय पुरुषी सर्वनाम आहेत. It, it, it's हे सुद्धा तृतीय पुरुषी सर्वनाम आहे. परंतु राम, श्याम, शंकर, उमा हे असे जे नाम आलेले असतात विशेष नाम, तर विशेष नामाच्या नंतर सुद्धा आपल्याला काय वापरावं लागतं, तर आपण विलच वापरत असतो. त्यामुळे तुम्ही शाल आणि विलमधला फरक लक्षात घ्या. तर नेक्स्ट सेंटेन्स बघू आपण. It will have a pen. It will have a pen. It will have a pen. त्याच्याकडे पेन असेल. त्याच्याकडे पेन असेल. She will have a notebook. She will have a notebook. तिच्याकडे वही असेल. She will have a notebook. तिच्याकडे वही असेल. तिच्याकडे वही असेल. Number 7. Rama will have a book. Rama will have a book. रामाकडे पुस्तक असेल.
रामाकडे पुस्तक असेल. Number 8, Radha will have a book. Radha will have a book. राधाकडे पुस्तक असेल. Shankar will have a lot of money. Shankar will have lot of money. शंकरकडे पुष्कळ पैसे असतील. They will have a books. They will have book. They will have a books. त्यांच्याकडे पुस्तके असतील. त्यांच्याकडे पुस्तके असतील. I shall have a car. माझ्याकडे कार असेल. You will have a books. तुझ्याकडे पुस्तक असेल. He will have a pen. त्याच्याकडे पेन असेल. We shall have a books. आमच्याकडे पुस्तक असतील. I will have a pen. त्याच्याकडे पेन असेल. She will have a notebook. तिच्याकडे वही असेल. Rama will have a book. रामाकडे पुस्तक असेल. Radha will have a book. राधाकडे पुस्तक असेल. Shankar will have a lot of money. शंकरकडे पुष्कळ पैसे असतील. They will have a books. त्यांच्याकडे पुस्तके असतील. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.